नर्सिंग स्टुडंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण GNM first year chapter 3 मधलं हृदयाभिसरण संस्था म्हणजे हृदय हे बघणार आहोत. हा आपला नॉर्मल ह्युमन हार्ट आहे. प्रत्येक मानवी शरीरामध्ये आपल्याला असा पाहायला भेटतो. हा ओरिजिनल हार्ट आहे. त्यानंतर इंटेरियर स्ट्रक्चर ऑफ हार्ट. हार्टमध्ये काय काय असते ते आपण बघणार आहोत. हार्टमध्ये सर्वात प्रथम आपल्याला सुपेरियर वेना केवा दिसेल, त्यानंतर इन्फेरियर वेना केवा दिसेल, त्यानंतर राईट ॲट्रियम दिसेल, लेफ्ट ॲट्रियम दिसेल, त्यानंतर राईट वेंट्रिकल्स दिसेल, लेफ्ट वेंट्रिकल्स दिसेल, त्यानंतर आओर्टा दिसणार, pulmonary arteries, pulmonary veins, tricuspid valve, bicuspid valve. Bicuspid वॉललाच mitral वॉलसुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर हार्टच्या लेअर दिसतात. एक पेरिकार्डियम लेअर असतात, त्याच्यानंतर हे मायोकार्डियम लेअर असते, त्याच्यानंतर हे एंडोकार्डियम लेअर असतात. नंतर हृदय. हृदय हा एक मोठा पंपच असून तो शरीरभर रक्त खेळवण्याचे कार्य करतो. हे शंकूच्या आकाराचे पोकळ स्नायुमय इंद्रिय असून याचा पाया बेस व शिखर अपेक्स खाली असून ते थोडेसे डाव्या बाजूस झुकलेले असतात. आकार शंकूसारखा आकारमान याचा असतो. त्याची साईज, हृदयाची लांबी सुमारे 8 ते 10 सेंटीमीटर इतकी असते, म्हणजेच सुमारे 3 ते 4 इंच इतकी असून ते सर्वसाधारणपणे स्वतःच्या बंद मुठी इतकी असते. याचे वजन जवळपास 250 ते 300 ग्राम इतके असू शकते. त्यानंतर स्थान, पोझिशन. हृदय हे छातीच्या पोकळीत दोन फुफ्फुसामधील व उरोस्थी म्हणजे स्टर्नमच्या मागल्या बाजूस असतो. हृदय हे छातीच्या पोकळीत असतो, दोन फुफ्फुसाच्या मधात असतो. दोन फुफ्फुसाच्या मधात जागेला मीडियास्टिनम असं म्हणतात. ठीक आहे. आणि स्टर्नमच्या पाठीमागे असतो. हृदयाच्या पुढील बाजूस स्टर्नम असतात, रिब्स असतात आणि इंटरकॉस्टल मसल्स असतात. त्यानंतर हृदयाच्या मागील बाजूस अन्ननलिका, श्वासनलिका, thoracic vertebra, inferior vena cava, descending aorta आणि उजवे व डावे ब्रॉन्कायस असतात. त्यानंतर हृदयाच्या वरील बाजूस aorta, superior vena cava, pulmonary arteries व पल्मोनरी व्हेन्स हे वरच्या बाजूला आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर दोन्ही बाजूला दोन फुफ्फुसे असून डाव्या फुफ्फुसाने हृदयाचा डावा भाग झाकला गेलेला आहे. नंतर हृदयाची रचना. हृदयाची रचना जवळपास 3 लेअरनी बनलेली आहे. एक पेरिकार्डियम, मायोकार्डियम आणि एंडोकार्डियम. त्यानंतर पेरिकार्डियम ही जी लेअर आहे, पेरिकार्डियम लेअरने बनली आहे. हे दोन पदरी लेअर असते. ठीक आहे, दोन पद दिसत आहे. आणि हे याच्या आतमधली मायोकार्डियम आणि याच्या आतमधले जे आहे ते endocardium. Pericardium layer, myocardium layer आणि एंडोकार्डियम, पेरिकार्डियम. हे आवरण दोन पिशव्यांनी बनलेले असून वरील पिशवी ही फायब्रस टिश्यूने बनलेली आहे. आता यामधली जे वरील पिशवी आहे ते फायब्रस टिश्यूने बनलेली आहे. त्यानंतर तर आतील सिरस मेम्ब्रेनच्या दुपदरी आवरणाने बनलेली आहे आणि जे आतील आहे ही सिरस मेम्ब्रेनच्या दुपदरी आवरणाने बनलेली आहे. फायब्रस टिश्यूने बनलेली पिशवी वरील बाजूस मोठ्या रक्तवाहिन्याच्या ट्युनिका ॲडव्हेंटिशियाशी संलग्न असून खालील बाजूस श्वासपटल चिकटलेला असते. फायब्रस टिश्यूला स्थितिस्थापकता नसते, त्यामुळे हृदयाला जास्त फुगवण्यास प्रतिबंध करते. सिरस मेम्ब्रेनच्या दुपदरी आवरणाच्या बाहेरील पदरास परायटल पेरिकार्डियम असे म्हणतात. जे सिरस मेम्ब्रेनच्या दुहेरी आवरणाचे बाहेरची पदर, जो बाहेरचा पदर आहे त्याला परायटल पेरिकार्डियम असं म्हणतात. हा पदर फायब्रस पिशवीला लागून असतो आणि आतील पदरास विसरल पेरिकार्डियम असे म्हणतात. जो बाहेरचा पदर असतो त्याला परायटल पेरिकार्डियम असं म्हणतात. त्यानंतर जो आतमधला पदर असतो, त्यानंतर तो आतमधला पदर असतो त्याला विसरल पेरिकार्डियम असं म्हणतात. आणि या दोघांच्या मनामध्ये एक असा द्राव असतो, त्या द्रावला सिरस द्राव असं म्हटलं जातं. हा पदर हृदयाच्या स्नायूंना चिकटलेला आहे. सिरस मेम्ब्रेनकडून सिरस द्राव स्रावला जातो. हा द्राव परायटल पेरिकार्डियमच्या मधल्या पोकळीत असतो. या द्रवाचा वंगणासारखा उपयोग होऊन हृदयाच्या हालचालच्या वेळी दोन्ही पदराचे घर्षण टाळले जाते. त्यानंतर येते मायोकार्डियम. हे आवरण विशिष्ट पूर्ण अशा कार्डियाक मसल्सनी बनलेले आहे. या स्नायूचे प्रमाण हृदयामध्ये जास्त असून त्याची हालचाल इच्छिक नसते, म्हणजे त्याची हालचाल व्हॉलंटरी व्हॉलंटरी नसते, इनव्हॉलंटरी मुवमेंट असते. परंतु सूक्ष्मदर्शीमधून पाहिल्यास त्यावर इच्छिक स्नायूप्रमाणे आडव्या रेषा दिसतात. जर तुम्ही मायक्रोस्कोपनी बघितलं तर त्यावरती इच्छिक स्नायूसारख्याच त्याच्यावरती रेषा तुम्हाला आढळून येतील. प्रत्येक तंतू पेशीस केंद्रक असून त्याचा एक किंवा अनेक शाखा असतात. प्रत्येक पेशीला, प्रत्येक तंतू पेशीस केंद्रक असतात आणि त्याचा एक किंवा अनेक शाखा तुम्हाला पाहायला मिळतात. एका पेशीच्या शाखाचा शेवट हा शेजारील पेशीच्या शाखाच्या सानिध्यात होतो. एका पेशीच्या शाखाचा शेवट हा शेजारील पेशीच्या शाखाच्या सानिध्यात होतो. सूक्ष्मदर्शक यंत्रणातून पाहिल्यास जोड्याच्या ठिकाणची जाडी व त्या ठिकाणची रेष ही इतर रेषेच्या मानाने गडद असते. जर मायक्रोस्कोपने बघितलं तर त्या ठिकाणची जाडी आहे ती जाड असते आणि त्या ठिकाणची रेष ही इतर रेषेच्या मानाने थोडीशी जाड गडद दिसते. हृदय स्नायू या विशिष्ट रचनेमुळे स्वतंत्र अशा पेशी न दिसता स्नायूची एक चादर असल्यासारखं दिसते. हृदय स्नायूच्या एका या विशिष्ट रचनेमुळे स्वतंत्र अशा पेशी न दिसता स्नायूची एक चादर असल्यासारखी दिसते. त्यानंतर याच रचनेमुळे प्रत्येक पेशीस स्वतंत्र मज्जा पुरवठ्याची गरज नसते, कारण त्यांनी एकामेकाला असे चिपकलेले असतात, एकामेकाच्या सानिध्यात असतात आणि त्याची एक चादर असते. त्यामुळे याला कुठल्याही प्रकारची मज्जा पुरवठ्याची गरज नसते. आणि एका ठिकाणी निर्माण झालेली लहर, इम्पल्सेस सगळीकडे पसरते. मायोकार्डियमची जाडी ही सर्व ठिकाणी सारखीच नसते, कधी छोटी असणार, कधी कमी असणार, कधी जाड असणार. त्यातही डाव्या जीवनिकेची भिंत उजवीपेक्षा जास्त जाड असते. डाव्या जीवनिकेची जीवनिका म्हणलं तर वेंट्रिकलची भिंत हे उजव्या जीवनिकेपेक्षा जास्त जाड असते, कारण तिला सर्व शरीरभर रक्त ढकलायचे असते. तसेच डाव्या जीवनिकेची आकुंचन शक्ती ही फार मोठी असते. डाव्या वेंट्रिकलची जी आकुंचन कॉन्ट्रॅक्टिबिलिटी आहे ती फार मोठी असते. जीवनिकेच्या मानाने कर्णिकेच्या भिंती कमी जाड असतात. कर्णिका म्हणलं तर ॲट्रियम, ॲट्रियमच्या भिंती कमी जाड असतात वेंट्रिकलच्या मुताबिक, कारण त्यांना फक्त जीवनिकेत रक्त ढकलायचे असते. कर्णिकेमधलं रक्त आहे ते जीवनिकेमध्ये ढकलते, मग त्यामुळे त्याचे जे भिंती आहे ते कमी जाड असतात. कर्णिका व जवनिका या फायब्रस टिश्यूच्या कड्यामुळे स्वतंत्र झालेल्या आहे. त्यामुळे कर्णिकामधील आकुंचनाची लहर ही जवनिकाकडील कंडक्टिव्ह सिस्टीम मायोकार्डियमद्वारेच पाठवली जात असते.
त्यानंतर एंडोकार्डियम. एंडोकार्डियम हृदयाचे सर्वात आतील अस्तर असून मायोकार्डियमच्या आतील बाजूस लागून असतात. एंडोकार्डियम हे हृदयाच्या सर्वात आतील आवरण असून मायोकार्डियमच्या आतील बाजूस लागून असते. हे अतिशय तल्लम, थिन, मऊ, गुळगुळीत असे अस्तर असून चपट्या एपिथेलियल सेलपासून बनलेले आहे. हे जे अस्तर आहे हे चपट्या एपिथेलियल सेलपासून बनलेले आहे. हे अस्तर रक्तवाहिन्याच्या आतील आवरणाशी संलग्न असते. हे जे आवरण आहे हे रक्तवाहिन्याच्या आतील आवरणाशी संलग्न असते. याच आवरणाचा काही भाग दोन पदरी होऊन फायब्रस टिश्यूच्या आधाराने झडप्या बनवल्या गेलेल्या आहे. याच टिश्यूपासून जे वॉल्स बनले आहे, जे वॉल्स असतात ते बनल्या गेलेले आहे दोन पदरी आवरणाने. त्यानंतर स्नायूचे वैशिष्ट्य. आता हृदय जे स्नायू आहे त्याचे काही विशिष्ट प्रकारचे वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळते. जसं आकुंचन क्षमता, कॉन्ट्रॅक्टिबिलिटी. हृदय प्रसरणाचे वेळी रक्त कप्प्यामध्ये आलेले असते, ते आकुंचनाच्या वेळी बाहेर टाकले जाते. हे कॉन्ट्रॅक्टिबिलिटी क्षमता हृदयाच्या मसलची, स्नायूची आहे. वाहक शक्ती, कंडक्टिव्हिटी. हृदयाच्या प्रत्येक स्नायूमधून आकुंचन लहरी आकुंचनेतून, सॉरी, मिस्टेक झाली आहे तिथे, आकुंचनेतून व सुलभतेने पाठविल्या जातात. हे विशिष्ट प्रामुख्याने बंडल ऑफ हिजमध्ये आढळते. हे जे कंडक्टिव्हिटीचे जे गुणधर्म आहे, वैशिष्ट्य आहे, हे बंडल ऑफ हिजमध्ये आढळते. त्यानंतर तालबद्धता, त्यालाच लयबद्धता, रिधम असं म्हणू शकतो आपण. स्नायूचे आकुंचन लयबद्ध असते. आकुंचन क्रिया स्नायूमध्येच उत्पन्न होते. त्यानंतर रिफ्रॅक्टरी पिरियड. आकुंचन क्रिया चालू असताना दुसरी चेतना दिल्यास त्याचा काहीही परिणाम होत नाही. एका वेळेस एकच काम. या काळात हृदय स्नायू पूर्वस्थितीत येतात, त्यामुळे हृदयाचे स्नायू दमत नाही. यामुळे या काळात हृदय स्नायू पूर्वस्थितीत येतात, त्यामुळे हृदयाचे स्नायू कधीही दमत नाही. अल्प आकुंचन, टोन. स्नायू नेहमी आकुंचन स्थितीत असतात. जे स्नायू असतात हृदयाचे ते नेहमीच आकुंचन स्थितीत असतात. त्यानंतर कॉर्डी टेंडिनी. हे हृदयाच्या आतील चिवट असे तंतू असून त्याचे एक टोक द्विदल व त्रिदल झडपांच्या मागील बाजूस जोडलेले असते, तर दुसरे टोक पॅपिलरी मसल्सना जोडलेले असते. जे कॉर्डी टेंडिनी आहे हे हृदयाच्या आतील चिवट असे तंतू असून, कॉर्डी टेंडिनी आहे हे हृदयाच्या आतील चिवट असे तंतू असून ते हृदयाच्या मागील बाजूस, सॉरी, हृदयाच्या झडपांच्या मागील बाजूस ठीक आहे. अशा प्रकारे हृदय आहे तो. त्यामुळे इथून अशा तंतूसारख्या अशा धागा असतात आणि हे पॅपिलरी मसल्सना जोडले गेले असतात आणि वरच्या जे तंतूसारखे असतात ते वॉल्सना जोडल्या गेलेल्या तुम्हाला आढळून येईल. त्यानंतर त्यामुळे त्यांचा झडप्या उलट्या दिशेने उघडू शकत नाही व एकदा कर्णिकेतून जवनिकेत आलेले रक्त परत कर्णिकेत जाऊ शकत नाही. आणि या गुणधर्मामुळे ते जे ओपनिंग आहे ते एकाच साईडने ओपनिंग होतात. त्यामुळे एक वेळेस कर्णिकेतून आलेले जे रक्त आहे ते कर्णिकेतून जीवनिकेत आलेले रक्त आहे ते परत कर्णिकेत जाऊ शकत नाही. त्यानंतर पॅपिलरी मसल. कॉर्डी टेंडिनी जवनिकाच्या अतितल्लव खालील बाजूस असणाऱ्या ज्या जाड मसल्सना जोडलेल्या असतात त्यांना पॅपिलरी मसल्स असे म्हणतात. कॉर्डी टेंडिनी कशाला जोडले आहे? पॅपिलरी मसल्सना जोडले आहे. पॅपिलरी मसल कशी आहे? जाड मसल्स आहे. या स्नायूमुळे झडप्या योग्य स्थितीत उघडल्या जाऊ शकतात व बंदही राहू शकतात. हे काम पॅपिलरी मसल्सचं आहे. त्यानंतर हृदयाच्या आतील रचना कशी कशी आहे? तर हृदयाच्या एका उभ्या पडद्यामुळे उजव्या व डाव्या अशा दोन उपविभाग झालेले आहे. हृदयाच्या एका पडद्यामुळे त्याच्या दोन बाजू झालेल्या आपल्याला दिसून येते, एक उजवी बाजू आणि एक डावी बाजू. प्रत्येक बाजू ही झडपामुळे विभागली असून वरच्या कप्प्यांना कर्णिका ॲट्रियम व खालच्या कप्प्यांना जवनिका वेंट्रिकल्स असे म्हणतात. उजवी व डावी कर्णिका, लेफ्ट अँड राईट ॲट्रियम, आणि उजवी व डावी जवनिका म्हणजेच राईट अँड लेफ्ट वेंट्रिकल्स असे हृदयाचे एकूण चार कप्पे आहेत. जवनिका आणि कर्णिका यामध्ये झडपा आहेत. झडपा मीन्स वॉल. उजव्या बाजूस त्रिदल झडप म्हणजे ट्रायकस्पिड वॉल, तर डाव्या बाजूस द्विदल झडप. द्विदल झडपलाच मायट्रल वॉल किंवा मायट्रल झडप असे सुद्धा म्हणतात. या झडपामुळे एकदा जवनिकेत आले रक्त परत कर्णिकेत जाऊ शकत नाही. त्यानंतर हृदयाच्या झडपा. हृदयाच्या उजव्या बाजूस कर्णिका व जवनिकामध्ये असलेल्या झडपेला त्रिदल झडप, ट्रायकस्पिड वॉल असं म्हणतात, कारण हिला तीन पाकळ्या असतात. या झडपेलाच राईट ॲट्रिओ वेंट्रिक्युलर वॉल असं सुद्धा म्हटल्या जाते. हृदयाच्या डाव्या बाजूस कर्णिका व जवनिकामध्ये असलेल्या झडपेस द्विदल झडप म्हणतात, कारण हिला दोन पाकळ्या असतात. हिलाच मायट्रल झडप असेही म्हणतात. या झडपामुळे एकदा कर्णिकेतून जवनिकेत आले रक्त परत मागे जाऊ शकत नाही, कारण या झडपा एकाच दिशेने उघडतात. म्हणून जवनिकामधील रक्ताचा दाब हा कर्णिकेतील रक्ताच्या दाबापेक्षा जास्त असल्याने त्या बंद होतात. म्हणून कॉर्डी टेंडिनीमुळे या झडपा वरील दिशेने उघडू शकत नाही. कॉर्डी टेंडिनी हे झडपाच्या पाठीमागील बाजूने सुरू होऊन जवनिकाच्या भिंतींना आतील बाजू चिकटलेले असतात, म्हणून त्यामुळे झडपा वरील दिशेने उघडण्यास प्रतिबंध होते. झडपा वरील दिशेस उघडू शकत नाही. या कॉर्डी टेंडिनी जवनिकांना ज्या ठिकाणी जोडल्या जातात त्या ठिकाणी जवनिकाच्या मसल्सचे उंचवटे दिसतात.
त्यास पॅपिलरी मसल्स असे म्हणतात. यामध्ये हे मसल्स एंडोथेलियमने झाकलेले आहे. जे पॅपिलरी मसल किंवा पॅपिलरी वॉलचे जे मसल आहे ते एंडोथेलियमने झाकलेले आहे. दोन नाव ऐकले असेल तुम्ही, एक इपिथेलियम, एक एंडोथेलियम. इपी म्हणलं तर वर, एंडो म्हटलं तर आतमधले. त्यानंतर हृदयाच्या रोहिण्यामधील झडपा. उजव्या जवनिका, राईट वेंट्रिकल्स व पल्मोनरी आर्टरीमध्ये अर्धचंद्राकृती झडपेस पल्मोनरी वॉल्स असं म्हटल्या जाते. डावी जवनिका, लेफ्ट वेंट्रिकल्स व महारोहिणी आवोर्टा यामधील झडपेस आओर्टिक वॉल असं म्हटल्या जाते. या झडपेमुळे एकदा जवनिकेमधून वेंट्रिकल्समध्ये पल्मोनरी आर्टरी व महारोहिण्यामध्ये गेलेले रक्त परत जवनिकामध्ये, वेंट्रिकलमध्ये येत नाही. नंतर हृदयाकडे येणाऱ्या व हृदयाकडून जाणाऱ्या रक्तवाहिन्या. आता हृदयाकडे येणाऱ्या रक्तवाहिन्या कोणत्या आहे? जसं की सुपिरियर वेना केवा, हे शरीराच्या वरील भागातलं अशुद्ध रक्त हृदयापर्यंत घेऊन यायचं काम करते. त्यानंतर इन्फेरियर वेना केवा, हे शरीराच्या खालील भागातील अशुद्ध रक्त हृदयाकडे आणायचं काम करते. त्यानंतर पल्मोनरी व्हेन्स, याची संख्या 4 असते. फुफ्फुसामधील शुद्ध शुद्ध झालेलं रक्त कडून हृदयाकडे आणायचं काम ही करते. त्यानंतर हृदयाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्या. पल्मोनरी आर्टरीज हृदयाच्या उजव्या जवनिकेतून फुफ्फुसाकडे शुद्धीकरणासाठी नेते. त्यानंतर आओर्टा हृदयाच्या डाव्या जवनिकेतून शुद्ध रक्त शरीराकडे नेते. शरीरामध्ये रक्त पोहोचवण्याचं काम हा आओर्टा करीत असतो. त्यानंतर हृदयाचा रक्तपुरवठा, ब्लड सप्लाय ऑफ heart. हृदयाचा रक्तपुरवठा हृदयाच्या डाव्या जवनिकेतून बाहेर पडणाऱ्या महारोहिणी कमानी, आर्च ऑफ ॲओर्टापासून निघणाऱ्या पहिल्या शाखा म्हणजे उजवी व डावी हृदय रोहिणी. या हृदय रोहिणी पुढे शाखा व उपशाखा होऊन हृदयाच्या संपूर्ण भागांना रक्तपुरवठा करतात. या रोहिण्या हृदयाभोवती मुकुटाप्रमाणे असतात, म्हणून याला मुकुट रोहिण्या किंवा कोरोनरी आर्टरीज असं म्हटल्या जाते. हृदयातील अशुद्ध रक्त हे हृदय छिद्रातून कोरोनरी सायनसमधून उजव्या कर्णिकेमध्ये येते. त्यानंतर हृदयाचा मज्जा पुरवठा. हृदय स्पंदनाची गती व तालबद्धता ही ठराविक असते. ही गती व तालबद्धता हृदय स्नायू स्वयंचालित असल्याने टिकून असते. हृदयाच्या गतीवर दहावी क्रॅनियल नर्व व सिम्पथॅटिक नर्व यांच्याकडून नियंत्रण ठेवले जाते. हृदयाची दहावी क्रॅनियल नर्व म्हटलं तर वेगस नर्व.
सिम्पॅथेटिक नर्वकडून हृदयस्पंदनाची गती वाढवली जाते. जे सिम्पॅथेटिक नर्व आहे त्याच्याकडून हृदयस्पंदनाची जी गती आहे ती वाढवली जाते आणि दहाव्या क्रॅनियल नर्व म्हणजे वेगस नर्वकडून हृदयाच्या स्पंदनाची गती कमी केली जाते. त्यानंतर अतिश्रमामध्ये व भावना अतिरेक्यामध्ये क्रॅनियल नर्वचे हृदयावर कुठल्याही प्रकारचे नियंत्रण राहत नाही. त्यानंतर हृदयापासून रक्तप्रवाहाचा मार्ग. शरीरातील दोन मोठ्या नीला, सुपेरियर वेना कॅवा आणि इन्फेरियर वेना कॅवा, आपल्याकडे रक्त उजव्या कर्णिकेत सोडतात. हे रक्त त्रिदल झडपेमार्गे उजव्या जवनिकेत येते व तेथून ते जवनिकाच्या आकुंचनाने पल्मोनरी झडप अर्धचंद्राकृती झडप असून हिच्यामुळे एकदा पुढे गेले रक्त परत उजव्या जवनिकेत येत नाही. पल्मोनरी झडप ही उघडते. पल्मोनरी आर्टरीमार्फत फुफ्फुसाकडे रक्त जाते. पल्मोनरी आर्टरी ही हृदयाच्या भिंतीतून बाहेर पडून नंतर शाखा होतात. या दोन पल्मोनरी आर्टरीज अशुद्ध रक्त फुफ्फुसाकडे शुद्धीकरणासाठी वाहून नेतात. फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड वायूचे देवाणघेवाण होऊन शुद्ध झालेले रक्त प्रत्येक फुफ्फुसामधून दोन अशा चार फुफ्फुसानीला पल्मोनरी वेन्स रक्त वाहून आणतात. आपल्याकडील शुद्ध रक्त हृदयाच्या डाव्या कर्णिकेत सोडतात. तेथून ते रक्त मायट्रल वॉल मार्गे म्हणजे बायकस्पिड वॉल मार्गे डाव्या जवनिकेत येतात. जवनिकेच्या आकुंचनाबरोबर आओर्टाची अर्धचंद्राकृती झडप उघडून शुद्ध रक्त आओर्टामार्फत संपूर्ण शरीरामध्ये जाते. आता ही प्रोसेस पूर्ण कशी होते आपण डायग्रामच्या मार्फत समजून घेऊ. हे डिऑक्सिजनेटेड ब्लड, हे ऑक्सिजनेटेड ब्लड, ठीक आहे. तर वरच्या बॉडीमधून सुपेरियर वेना कॅवा, खालच्या बॉडीमधून इन्फेरियर वेना कॅवाचं ब्लड हृदयाच्या राईट ॲट्रियममध्ये येते. राईट ॲट्रियममध्ये आलेलं ब्लड हे राईट वेंट्रिकल्समध्ये येते. कशामार्फत? ट्रायकस्पिड वॉलमार्फत. आणि पल्मोनरी वॉलमार्फत ते pulmonary artery, left pulmonary artery आणि राईट पल्मोनरी आर्टरीमध्ये ते ऑक्सिजनसाठी चाललं जाते. एवढं क्लिअर आहे. त्यानंतर लंग्समध्ये गेल्यावरती ते ऑक्सिजनेटेड होतात ब्लड.
ऑक्सिजन झालं तर मग त्या ठिकाणी पल्मोनरी वेन्स शुद्ध झालेलं रक्त हे लेफ्ट ॲट्रियममध्ये आणले जाते. लेफ्ट ॲट्रियममधलं ब्लड हा लेफ्ट वेंट्रिकल्समध्ये आणलं जाते मिट्रल वॉल, बायकस्पिड वॉलच्या मार्फत. आणि जे लेफ्ट वेंट्रिकलमधलं ब्लड आहे ते आवोर्टिक वॉलच्या मार्फत आवोर्टामध्ये जाते आणि आवोर्टामधून आपल्या पूर्ण संपूर्ण शरीराला रक्त पोचवल्या जाते. अप्पर बॉडीला पोचवलं जाते आणि याच्यामार्फत लोअर बॉडीला रक्त पोचवायचं काम आवोर्टा करत असते. होप तुम्हाला समजलं असेल. Thank you. त्यानंतर मी तुमच्यासाठी एक डायग्राम आणली आहे, ते बघून घ्या कशा कशा प्रकारे एक आपण ब्लड फ्लो बघू शकतो. सर्वात पहिले आपण बघितला सुपेरियर वेना कॅवा. सर्वात पहिले आपण बघितला superior vena cava, inferior vena cava हे ब्लड आणते. त्यानंतर ते राईट ॲट्रियममध्ये ब्लड पाठवलं जाते. राईट ॲट्रियममधून ते ट्रायकस्पिड वॉलमध्ये ब्लड जात, ट्रायकस्पिड वॉलमधून राईट वेंट्रिकल्समध्ये ब्लड पाठवलं जाते. राईट वेंट्रिकलमधून पल्मोनरी वॉलमध्ये ब्लड असते. पल्मोनरी वॉल हे पल्मोनरी आर्टरीला घेऊन जाते. पल्मोनरी आर्टरी ह्या लंग्सला घेऊन जाते. लंग्समधलं ब्लड आहे ते प्युरिफाय होते आणि प्युरिफाय झाल्यानंतर पल्मोनरी वेन्स त्याला लेफ्ट ॲट्रियममध्ये घेऊन येते. Left atrium, mitral valve, mitral वॉलला bicuspid valve म्हणतात. बायकस्पिड वॉलमध्ये ब्लड येते. बायकस्पिड वॉलमधलं ब्लड आलं ते लेफ्ट वेंट्रिकलमध्ये चाललं जाते. लेफ्ट वेंट्रिकलमधलं ब्लड आहे ते पूर्ण आवोर्टिक वॉलमध्ये चाललं जाते. आवोर्टिक वॉलमधलं जे ब्लड आहे ते आवोर्टाच्या माध्यमातून पूर्ण बॉडीला ब्लड सप्लाय करते. होप तुम्हाला समजलं असेल. चॅनलला टाकल्या गेलेले आहे, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. लिंक, Teligram चॅनलची लिंक ही बायोमध्ये तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.